तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला सौर कृषी पंप म्हणजेच कुसुम सोलार योजनेअंतर्गत तुम्हाला लॉटरी लागलेली आहे. तर त्या लॉटरीमध्ये तुमचं नाव आहे का नाही आणि तुम्हाला सौर ऊर्जा मंजूर झाला आहे का नाही, कारण काही शेतकऱ्यांना असं फेक एस एम एस येत आहेत, त्यांना सेल्फ सर्वे करा असं बोलत आहे. तर त्यानंतर लिंक एक लिंक येत आहे, त्या लिंकमध्ये तुम्हाला मेळाचं ॲप्लिकेशन डायरेक्ट डाउनलोड होत आहे आणि ती डाउनलोड करून तुम्हाला तिथं सेल्फ सर्वेसाठी बोलत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं सौर कृषी पंप म्हणजेच कुसुम सोलार योजनेअंतर्गत तुम्हाला सोलार मंजूर झाला आहे का नाही ते आपण कसं पाहायचं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर असं सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला गुगल क्रोमवरती यायचं आहे.
दाखला तुला निघत नाही. कळत नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला इथं सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथं गुगल क्रोमवरती आल्यानंतर या महाऊर्जेच्या लिंकवर आल्यानंतर आपल्याला इथं तुमचा रजिस्ट्रेशन बेनिफिशरी नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा पासवर्ड इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर लॉग इन ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं सौर कृषी पंप म्हणजे तुमचा अर्ज फायनल सबमिट झाला आहे किंवा नाही नाही किंवा खाली इथं रिक्वेस्ट सँक्शन आणि डाउनलोड ॲप्लिकेशन हे जर दोन ऑप्शन येत असतील तर तुम्हाला इथं तुमचा अर्ज मंजूर झालेला नाही. तर मित्रांनो, इथं तुम्हाला कोटेशनचा तिसरा ऑप्शन जर वाढला आणि इथं खाली तुम्हाला लिंक जर दिली तर तुमचा तो अर्ज मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला दिलेल्या नंबरवरती तुम्हाला एस एम एस येईल आणि त्यानंतर तुम्हाला इथं पेमेंटचा भरणा करा असा येईल आणि सेल्फ सर्वे करून पेमेंट भरणा करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर ऑप्शन जर आला असेल तर तुम्ही तुमचा सेल्फ सर्वे करून घ्या. तर मित्रांनो, सेल्फ सर्वे कसा करायचा ते तुम्हाला मी या ह्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, ते तुम्ही जाऊन पहा. तुम्हाला जर तो व्हिडिओ जर नाही सापडला तर तो तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तो व्हिडिओ डबल पुन्हा बनवून पाठवेन. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला तुमचा अर्ज मंजूर किंवा नामंजूर झाला हे आपण असं चेक करू शकतो. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.